Nagpur मध्ये एका कुटुंबातल्या चार पिढ्यांनी मतदान केलंय. 105 वर्षांच्या घनश्याम खापेकरांनी मतदान केलं. त्यांच्याबरोबर त्यांचे पुत्र चिंतामण खापेकर, त्यांचा मुलगा अनिल खापेकर आणि 19 वर्षांचा विक्रांत खापेकर या सगळ्यांनी एकत्र मतदान केलं.
Nagpur चा रणरणट ऊन आहे, आपण पाहू शकतो वरती सूर्य चांगलाच तळपलाय, पण मतदानाचा उत्साह कुठेच कमी नाही झालाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासोबत आता असा एक परिवार आहे की ज्या परिवारातील चार पिढ्या एकत्र मतदानासाठी आलेल्या आहे. आपण त्यांच्या खापेकर कुटुंब आहे. आजोबा, किती वय आहे आपलं आणि आपले वडील पण इथे आले आहे, काय वय आहे त्यांचं, कधीपासून?
माझं नाव चिंतामण घनश्याम खापेकर, माझे वय 78 आहे आणि माझे वडील घनश्याम बालाजी खापे, त्यांचे 105 पूर्ण झालेले आहे. ते मतदान करण्यास उत्सुक होते, त्यांना घेऊन आलो.
शकतो काकांचं वय किती आहे ते सांगताय, माझ्या वडिलांचं नाव 105 वर्षाचे वय आहे. आजोबा काय सांगाल, मतदान कधीपासून करताय?
नाव सांगू का?
हो.
घनश्याम बालाजी खापेकर.
वय काय, कधीपासून मतदान
वय म्हणजे 105.
आपण पाहू शकतो 105 वर्षाचे आजोबा आहे, पण त्यांचा उत्साह आपण दांडगा पाहू शकतो. एवढ्या रणरणट्या Nagpur च्या उन्हात सुद्धा ते उत्साहाने ते मतदानाला आले. त्यांचा नातू आपल्यासोबत आहे, काय सांगशील, चार पिढ्या एकत्र इथे मतदानाला आलेले?
माझ्या पूर्ण पिढी इकडे आता मतदानाकरता आलेली आहे. तर माझ्या एकच मत आहे की बाकी लोकांनी सुद्धा ते मतदान करावं, बस हेच माझं मत आहे.
प्रत्येकाने इथे मतदानासाठी यावं. उन्हाची तीव्रता वाढली असली तरी मतदानाचा उत्साह कमी होऊ नका देऊ, असं आव्हानच खापेकर कुटुंब करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश हस्तकसह अमर काणे, Nagpur.